मामा, इंदापूर तालुक्यात मोठा पाऊस झालेला आहे. मे महिन्यानंतर पुन्हा एकदा पावसाचा महाप्रलय पाहायला मिळतोय. किती नुकसान झालंय, कुठे कुठे तुम्ही भेटी दिल्या, काय परिस्थिती आहे इंदापूर तालुक्यातील?
आज खरं तर काल गेली इंदापूर तालुक्यामध्ये खरं तर कमी वेळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला. पावसाचा पाऊस शेटपळगडे जे गाव आहे त्यामध्ये एका दिवसामध्ये एकशे छप्पन मिलीमीटर साधारणतः सहा इंचापेक्षा सुद्धा पाऊस जास्त झाल्यामुळं आणि तिथं ओढ्यात पाणी न बसल्यामुळं वरच्या भागातलं पाणी खाली तिकडं मदनवाडी तलावातून तिकडं खाली उजनी डॅमकडे जाताना तिथं जे काळ डाळज नंबर वगैरे आहे तिथे सगळे पूल वगैरे तिथं वाहून आणि शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्याचप्रमाणे इकडं लाकडी निरगुडे त्या भागातलं खाली पाणी तिथं पण जे पाणी वरून पार दौंडपासून सणसर खडकवासल्यामधनं कॅनलमधनं पाणी आलेलं पाणी एक चव्वेचाळीस दारं खडकवासल्याचं आहे, चव्वेचाळीस जो फटा खडकवासल्याचा आहे त्या पाण्याचा तिथं ते फुटून ते पाणी खाली सगळं मोठ्या प्रमाणामध्ये लाकडी निरगुड हेतनं पाणी ते आज इथं आपण जिथं उभं राहिलो त्या सणसरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे आणि ते पाणी आल्यामुळं पाणी न बसल्यामुळे अनेक घरामध्ये ते पाणी गेलेलं आहे. शेताचं शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ड्रीप वाहून गेलेलं आहे. शेता घरामध्ये पाणी गेल्यामुळं निश्चित प्रकारे इथल्या ग्रामस्थांनी, इथले सरपंच, इथले सगळे आजी माजी पदाधिकाऱ्यांनी इथं त्यांची वेगळ्या प्रकारची सोय इथं शाळेमध्ये सगळ्यांची केली. ज्यांना ज्यांची घरं पाण्यामध्ये त्यांची सोय प्रशासनाने आमच्या इथले प्रांतसाहेब असतील, तहसीलदार, बीडीओ सगळ्यांनीच इथं त्यांची सोय केलेली आहे. निश्चित प्रकारे हे नुकसान शेवटी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे निसर्गाचं संकट आहे आणि हवामान बदल होत असल्यामुळे पाऊस पडतोय, पण पाऊस एका दिवशीच जास्त पडतोय, त्यामुळं पाणी पूर्वीचे जे आपण पाहतो की ओढे वगैरे तिथं थोडं नाही म्हणलं तर थोड्या प्रमाणामध्ये ओढ्याचं जी खोली किंवा जे बाकीचं काज हे करणं निश्चित प्रकारे भविष्यामध्ये गरजेचं आहे. आत्ताच मी प्रांतसाहेब, तहसीलदार साहेब यांना बीडीओना सूचना दिली आहेत की ताबडतोब भविष्यामध्ये पाणी त्याचं ओढं जे ओढे जे आहे त्याचं ओढ्याचं खोलीकरण जर झालं तर निश्चित प्रकारे पुढे भविष्यामध्ये इथल्या जे इथले ग्रामस्थ आहेत, इथले गरीब आहेत, शिक शक्यतो हा मजूर वर्ग आहे, यांच्या घरामध्ये पाणी जाणार नाही. आणि ज्या ज्या इंदापूर तालुकाच म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये आजचा जो पाऊस पडतोय संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पडतोय, त्यामध्ये जिथं जिथं आणि महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर साधारणतः एकोणतीस जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये झालेलं आहे. साधारणतः एक्केचाळीस लाख सत्तावन्न हजार एकर क्षेत्राचं पिकाचं नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि जिथं जिथं नुकसान झालेलं आहे आणि पावसामुळे मनुष्यहानी असू द्या किंवा घराची पडझड असू द्या किंवा आमचे पशुधन अन्न असेल त्याचं आमचे जनावरे काय वाहून गेले त्या सगळ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या सर्वांनी दिलेले. त्यामुळे निश्चित प्रकारे मी आपल्या माध्यमातून संपूर्ण राज्यातील सर्वांना एक सूचित करतो की ज्यांचं ज्यांचं नुकसान झाले त्या सर्वांचं पंचनामा करण्याचे सूचना ह्या दिलेल्या आहेत आणि निश्चित प्रकारे हे पंचनाम्याचं कामकाज लवकरच पूर्ण पूर्ण होईल आणि पंचनामे झाल्यानंतर निश्चित प्रकारे प्रत्येकाला योग्य प्रमाणामध्ये भरपाई ही शासनाच्या वतीने दिली जाईल.
मागच्या वेळेस ज्यांच्या घरात पाणी शिरलं होतं त्यांना दहा हजार रुपये दिले होते, शेतीचे वेगळे.
तुम्ही आता ज्या सांगितल्याप्रमाणे
यावेळेस काय मदतीची काय घोषणा केली का? कशा पद्धतीनं मदत असणार आहे?
शासनाच्या प्रमाणे ज्या ज्या बाबतीमध्ये जे नुकसान झाले त्याप्रमाणे निश्चित प्रकारे त्यांना मदत केली जाईल.
तुम्ही आता जसं सांगितलं की या ठिकाणी सणसर कटला भगदाड पडलेला आहे, वास्तविक तिथल्या शेतकऱ्यांचा
संसर कटाला बगदार पडलेला आहे, फाट्याला तिथं फाटा का का ते काही आहे तो एक माय काय बनवतो ते आपण फाटा फाटा कट नाही, एक एक हे फाटा फाटा म्हणतो आपण त्याला,
तो सणसर फाटाच आहे कटचा जाणारा खाली जोड फाटा, त्या
जोड कॅनल आहे.
जोड फाटा जोड फाटा
त्या फाट्याला भगदाड पडलंय. वास्तविक तिथले शेतकरी असं म्हणतात की या ठिकाणचे जे झाडं झुडपं वाढलेले आहेत ते अधिकारी काढण्याचंच काम करत नाही. गेल्या बारा वर्षापासून या ठिकाणी कामच झालं नाही. हा प्रशासनाचा बेफिकीरपणा नाही का?
शंभर टक्के यावा. आता पाऊस जास्त अचानक पडतोय आपल्या सगळ्यात, ज्यामुळं भविष्यामध्ये कुठल्या गोष्टी करणं गरजेचं आहे की ज्यामुळं कुणाचं नुकसान होणार नाही किंवा फाटे किंवा कॅनल फुटणार नाही, या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शासनाच्या वतीने खबरदारी घेतली जाईल.
मे महिन्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी या ठिकाणी दौरा केला होता आणि त्यावेळेस काही सूचना केल्या होत्या. त्या कुठल्या सूचनेचं पालन झालं नाही असं स्थानिकांचं म्हणणं आहे. त्यावेळेस देखील सूचना करून आज पाणी शिरलंय, याला जबाबदार कोण असा प्रश्न जे आहे तिथे नागरिक विचारतात.
नाही नाही मे महिन्यामध्ये इथं आता शासनाचे अधिकारी पण आहेत, त्यानंतर पाऊस हा सारखा पडत गेलेला आहे, त्यामुळे ओढा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ओढा खोलीकरणाचं काम किंवा रुंदीकरणाचं काम हे आपल्याला साधारणतः दीपावलीनंतर घ्यावं लागतं आणि साधारणतः आता हे सगळे अधिकारी हे सगळे अधिकारी इथं हजर आहेत, कृषी विभागाचे सुद्धा अधिकारी इथं हजर आहेत. साधारणतः ह्या ज्या गोष्टी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी सांगितल्या आहेत ती कामं साधारण दीपावलीनंतर त्याचं एस्टिमेट करून ते काम साधारणतः जानेवारी फेब्रुवारीमध्ये चालू करून साधारणतः मे महिन्याच्या अगोदर ते कसं संपेल ही काळजी शासनाच्या वतीने घेतली जाईल.
याच्या
राज्यातली पावसाची परिस्थिती आगामी काळात काय असेल, काय सांगा शेतकऱ्यांना, सरकार काय सांगेल?
अजूनही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अजूनही मी तुम्हाला सांगितलं की हवामान बदल इतका होत अजूनही कोणाला येऊन साधारणतः येणाऱ्या मला वाटतं अठरा एकोणीस तारखेपर्यंत आता एकोणीस तारखेपर्यंत अजूनही पावसाचा त्यांनी अंदाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये काही ठिकाणी दिलेला आहे आणि ही गोष्ट खरी आहे. पाऊस आपला जो सरासरी पाऊस आपला नेहमी आपल्याला पडतो, पण पाऊस एका दिवशीच वर्षाच्या सरासरी एवढा पाऊस पडतोय, त्यामुळे ही संकट आपल्या समोर येत आहेत. परंतु निश्चित प्रकारे शेवटी कुठलंही संकट आपण आलं तर त्याला सामोरं जाऊन त्या बाबतीमध्ये पुन्हा ते संकट येणार नाही ती काळजी आपण घेतोय.
कृषी मंत्री म्हणून शेतकऱ्यांना काय आश्वस्त कराल?
कृषी मंत्री म्हणून शासन एकच आश्वासित करेल की कृषी विभागाच्या वतीनं, महसूल विभागाच्या वतीनं ज्या ज्या माझ्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे, शेतीचं.